So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार या शोमध्ये आपण अनेक कलाकारांना भेटतो, पण आज जे कलाकार आपल्या सोबत आहेत ते धमाल आहेत, ते मजा करतायत, कारण ते तसेच सिनेमे तुम्हाला देतात, ते तसेच मित्रांबरोबर राहतात आणि अनेक स्ट्रगलर्सना त्यांनी मजा करण्याची अजून एक संधी दिली आहे. आणि तेच म्हणजे viju mane सर आपल्यासोबत. viju mane सर, खूप खूप स्वागत आहे.
Hello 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 hello.
Welcome sir. Kalakar या शोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप स्वागत.
Thank you, thank you Shreyas.
आणि it is all about कला आणि कार. सो कलाकारच्या गाडीच्या गप्पा असा पण या शोचं एक स्वरूप आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ड्रायव्हिंग व्हील कधी तुमच्या हाती आली, कधीपासून ड्रायव्हिंग करायला लागला, त्याबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हिंग व्हील माझ्या फोर व्हीलर म्हणशील तर माझ्या आयुष्यात माझ्या लग्नाच्या आधी म्हणजे साधारणतः 2007-8च्या आसपास मी ड्रायव्हिंग खरं तर त्याच्या आधीपासून मित्र म्हणायचे, म्हणजे माझा गोजरी वगैरे सिनेमा झाल्यानंतर तर मित्रांचं असं म्हणणं, अरे विजू तू दिग्दर्शक आहेस, तू बाईकवर फिरणं योग्य दिसत नाही आता.
राईट.
पण मला असं व्हायचं की आपण अंथरूण पाहून पाय पसरावे, त्या जेवढा खर्च आपल्याला झेपत असेल. मग जसजसं माझं उत्पन्न वाढत गेलं तसं तसं मग एकदा आम्ही असं ठरवलं की हां आता आपण फोर व्हीलर घ्यायला काय हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेला माझ्या आयुष्यात माझी होणारी बायको होती त्यावेळेला, म्हणजे आता झालेली, तर तिच्या आईवडिलांना मी घेऊन गेलो होतो षण्मुखानंदला, आणि त्यावेळेला मी ड्राईव्ह करत घेऊन गेलो होतो. मला अजिबात कॉन्फिडन्स नसतानाही आपल्या सासू सासऱ्यांना आपल्याला इम्प्रेस करायचं आहे अशा ह्याच्यात मी त्यांना घेऊन गेलो होतो.
इम्प्रेस करायचं आहे. हा.
आणि मला तेव्हा आठवते चांगलं की तो षण्मुखानंदला जाणं, ते पार्किंग शोधणं, ते पार्किंग नाही मिळणं, आणि मग येताना अगदी बचावलेला ॲक्सिडेंट जो त्यांना आजपर्यंत माहीत नाही की ती कट जी मी मारली होती ती जर 3 इंचाने चुकली असती तर त्याच दिवशी
राईट. ड्रायव्हिंग इम्प्रेस झाला असता.
इम्प्रेशनचा स्फोट झाला असता. लग्नाचा दिवस आणि सकाळी 8 वाजता सगळ्यांनी हॉलवर भेटायचं असं ठरलं.
बरोबर.
तिचे नातेवाईक ती सगळे 8 वाजता हजर. 8:30 वाजले, 9 वाजले, मला फोन येतात पण मी काहीच करू शकत नाही, कारण माझा ड्रायव्हरच आला नाही.
राईट.
आणि माझ्या घरी जेवढे होते लोक त्यातल्या कोणालाच माझ्या नातेवाईकांपैकी ड्राईव्ह करता येत नाही. आणि आता करायचं काय?
बापरे.
बरं ड्रायव्हर फोनही उचले ना.
राईट.
म्हटलं असं काय हा. मग शेवटी आता जसा मी बसलोय तसं ते त्रिशूळ असतं ना लग्नात, ते त्रिशूळ ते असं हे
हम्म. हम्म. हो.
आणि असा मी ड्राईव्ह करत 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 9:30ला ज्यावेळेला हॉलवर पोहोचलो त्यावेळेला माझ्या बायकोचा विश्वास बसला की हा करणार आहे लग्न माझ्याशी.
हां, लग्न करणार आहे.
आणि सगळं लग्न वगैरे झालं, आता निघायचं ना तर घरी यायला मग परत मीच ड्राईव्ह करत घरी आणला.
हम्म.
आणि माझी चिडचिड झालेली, पण आता ही पहिल्यांदा घरी आली वगैरे वगैरे.
होय.
आणि दुसऱ्या दिवशी त्या ड्रायव्हरला मी फोन केला, म्हटलं तर लगेच उचललं.
हम्म. हे लगेच उचललं फोन. हां.
म्हटलं महादेव तू काल का नाही फोन उचललास आणि आलं नाही, काल लग्न होतं माझं.
अरे
तर त्याने उत्तर दिलं, सर मी झोपलो.
होय.
एवढंच उत्तर दिलं त्याने, सर मला झोप लागली. अरे माझ्या लग्नाच्या दिवशी तुला झोप लागते?
तो भेटतो तुम्हाला मध्ये मध्ये कधी आता?
अजिबात काय त्यात ही दिशा त्याची. त्याच दिवशी जे काही मी त्याला मुक्ताफळं उधळलेत त्यानंतर त्याची कधी हिंमतच नसेल झाली की ह्या माणसाच्या आयुष्यात आपण क्रॉस तरी व्हावं.
सिनेमांचा प्रवासही खूप आहे तुमचा, या अभिनय क्षेत्रातला प्रवास खूप आहे. तर हा प्रवास सुरुवात तरी कधी झाली? Which was the time की हे स्टार्ट झालं की आपण या क्षेत्रात आलोय आणि आपण इकडेच राहणार आहोत?
हां, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण मला ना मी MSc झुओलॉजीला प्रवेश घेतला होता.
ओके.
आणि तशी मला झुओलॉजी या विषयाची आवड, BScमध्ये पण मला बरे मार्क आहेत, बरे चांगलेच मार्क आहेत त्या मानाने. तर असं होतं की मला बाय रिसर्चला स्कॉलरशिप मिळाली आणि काय करूया असं एक डायलेमामध्ये होतो की या फील्डकडे ओढा होताच आणि घरची परिस्थिती नव्हती, त्यामुळे घरातल्यांना असं वाटणं स्वाभाविक होतं की पटकन बाबा तू शिक्षण ते काय पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट कर कुठेतरी, हां चिकट <laughs> आपल्या एक शब्द आहे ना, कुठेतरी नोकरीला चिकट.
नोकरी कर. चिकट. हा हा, आपल्याकडे आहे बरं. चिकट.
आणि माझं मन असं होतं की बरोबर आहे घरच्यांचं म्हणणं, पण चला आपण ह्यासाठी जन्माला आलो आहे का? मग मी घरच्यांना विश्वासात घेतलं, म्हटलं नाहीतरी आपल्या घरची परिस्थिती काय फार आधीपासून फार चांगली नव्हतीच, तर ज्याच्याकडे हरवण्यासारखं अजून काही नाहीच आहे तसे आपण आहोत, आता काय हरवणार म्हटलं, तर त्यापेक्षा आपण करून बघूया, जर मिळालं तर खूप मिळेल.
हम्म. खरं.
आणि माझ्या आईनी सांगितलं की कर, तुला हवं ते कर. आणि मग माझा गडकरीचा ग्रुप जो आहे तो मी पुन्हा ॲक्टिवली त्या कट्ट्यावर जायला सुरुवात केली.
हम्म.
आणि एक दिवस असं झालं की अरे ह्या मालिकेला असिस्टंट पाहिजे. त्यावेळेला म्हणजे जस्ट सुरू झालेली अल्फा मराठी होतं, झी जे आत्ता आहे ते.
बरोबर, हो. ती मालिका कोणती?
खरंच माझं चुकलं का? आणि त्याच निर्मात्याची एक गुजराती मालिका होती, कोरी आखे भीना सपना, जी अल्फा गुजरातीला होती.
हा, बरोबर.
आणि मी मुलुंडला राहिलेलो असल्यामुळे काही लहानपणी, त्यामुळे मला गुजराती बऱ्यापैकी येतं, त्यामुळे मी त्या मालिकेला असिस्टंट डिरेक्टर असं करत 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 तो प्रवास सुरू झाला. आणि मला त्याच प्रवासात हेममालिनी प्रोडक्शनमध्ये काम करायची संधी मिळाली. आमचे सुभाष फडके नावाचे दिग्दर्शक होते, त्यांच्या हे असं आहे,
हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, मला जाऊ दे.
मला जाऊ द्या काय बरं, ह्या काही शतांश सेकंदांनी त्यांनी काय मिळवलं.
Very true.
मला डेअर करायला आवडतं, त्यामुळे मी त्यावेळेलाही डेअरिंग केलं. आणि कदाचित ईश्वर त्याचमुळे की हा घाबरत नाही, त्यामुळे ईश्वर देत असतो की ह्याला दिलं तरी हा बिथरणार नाही, त्यामुळे कदाचित देव देत असतो मला.
सर, आपण जिकडे आहोत, ठाणा परिसर, Thane, Mulund, very close to heart ना, काय सांगाल याबद्दल?
आता थांब बघ, काय प्रवासाची गंमत आणि योगायोग असतो बघ. मी ना हा जो तू एरिया म्हणतोस ना, हा ठाण्याच्या वागळे इस्टेटमधला इंदिरा नगर असं नाव असलेला एरिया.
बरोबर.
हां, आता हे जे दिसतंय हे, हां, JP ब्रदर्सने त्याच्या बाजूला जे दिसतंय, इथे आमची पिठाची चक्की होती.
हां हां. अरे
इथे मी लहानपणी म्हणजे दिघे साहेबांबद्दलचा जो किस्सा एक माझा फेमस झाला होता, तर ज्या पिठाच्या चक्कीची परमिशन ती ही.
हो हो हो.
आता इथून ना माझं जे घर आहे ते साधारणतः सहज 8 एक किलोमीटरवर होतं, पण आम्ही रोज चालत जायचो यायचो आणि इथे ती चक्की चालवायचो.
बरोबर.
आणि हा तो एरिया अत्यंत असा गरीब कामगार वस्ती, म्हणजे कामगार वस्ती म्हणजे नुसती कामगार, गरीब कामगार वस्तीचा हा एरिया.
करीम लोक.
इथे सगळे मजूर आणि अशा प्रकारचे लोक राहतात. इथे आमची पिठाची चक्की होती की आमच्या इथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात मी अत्यंत उत्साही आणि असा कार्यकर्ता जोरदार होतो.
अर्थात.
तर तिथे असं असायचं की आम्ही एक देखावा तयार केला होता. मला आठवतं अजून, शिवथर घळीचा देखावा आम्ही तयार केला. त्याला आम्ही सगळे देखावे तयार करत असू, वेगळा काही कोणाला कॉन्ट्रॅक्ट देणं वगैरे असं नाही.
बाहेरून नाही बोलवायचं कोणाला, राईट.
आमचे संजय मोरे म्हणून ते आता सचिव आहेत शिवसेनेचे. तर त्या देखाव्याचं मी लाईव्ह निवेदन करत असे. म्हणजे 8 ते 10 मिनिटांचा एक ग्रुप असा आत यायचा, त्या अख्ख्या ग्रुपला घेऊन जाऊन ती घळ रामदास स्वामी यांच्याबद्दल सांगायचं, मग ते असं.
वा.
आणि हे मी संध्याकाळी 6ला सुरू करत असे आणि रात्री 12ला मी बंद करत असे. तर असंच एक दिवस रात्री 12ला मी बंद केलं, कारण घसा जायचा रे कामातून, इतका वेळ आपण बोलतोय आणि त्या मोठ्या आवाजात, कारण आणि प्रत्येक शो दर 10 मिनिटाला परत असं.
अर्थात हो. बरं, प्रत्येक शो ना 10-10 मिनिटाचा प्रत्येक शो.
आणि रात्री 1 वाजता मी झोपलो होतो आणि मला उठवायला आमचा एक किसना म्हणून तो आला, अरे साहेब आले, साहेब आले.
हम्म. हम्म.
म्हटलं अरे आता आवाज पण गेला आणि 1 वाजले, तरी मी आपलं कसं तरी शर्ट घालत गेलो. आणि दिघे साहेब त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये कमरेवर एक हात ठेवून असं मला अजूनही ते असं दिसत आहेत उभे.
हां.
आणि परीक्षक मंडळी बाकी सोबत होती.
हम्म.
आणि दिघे साहेबांनी विचारलं, काय रे, काय नाव तुझं?
हम्म.
तर मी म्हटलं विजू. तर दिघे साहेब नेहमीच्या दटावणीच्या त्यांच्या पूर्ण नाव नाही का?
हम्म.
मी खरं सांगतो, मी खूप घाबरलो होतो.
कारण दिघे साहेबांची नजर आहे ना, नजर. मी ना एक छोटी त्यांच्या डॉक्युमेंटरी केली होती जी यूट्यूबला आहे, साहेब तुम्ही हवे होतात नावाने.
हो. बरोबर. राईट.
त्यात पण मी ना तो एक शॉर्ट स्पेशल ठेवला आहे त्यांच्या नजरेचा, ते असे बघतात ती, आणि त्याच नजरेने त्यांनी बघितलं. आणि मी कसं बसं धीर एकवटून सांगितलं, तर बर हे काय केलंय, तर मी आपला पोपटासारखा बोलायला लागलो की आम्ही हा केलेला शिवथरघळचा देखावा आहे.
राईट.
एक मिनिट थांब, पूर्ण थांब, हे पोपटपंची नको, मला समजावून सांग प्रत्येक गोष्ट, हे काय केलं, ते काय केलं, काय ह्याचा संदर्भ काय, मला सगळं सांग.
अरे
आणि काय माहिती कुठून माझ्या तर इथे आलं. आणि मग मी पण त्या निवेदकाचा सगळा आवेश माझा गळून पडला आणि मी फाड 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 बोलायला लागलो आणि सगळं सांगायला लागलो. मग रामदास स्वामी काय होते, कोण होते, कुठून होते, काय त्यांचं काय वाचलंयस, अमुक तमुक, असं एक वेगळाच तिथे त्या देखाव्याच्या पलीकडे चर्चा सुरू झाली. आणि कदाचित त्यांना ती भावली असेल तर त्या वर्षी एक नसलेलं पारितोषिक, असं कुठलं पारितोषिक तोपर्यंत त्या गणेश दर्शन सोहळ्याचं नव्हतं, ते नसलेलं पारितोषिक मला त्यांनी दिलं, ते म्हणजे सर्वोत्कृष्ट निवेदकाचं.
राईट.
आणि I remember की माझं पहिल्यांदा कधी पेपरात नाव छापून आलं होतं तर ते होतं 1994 साली, की जे दिघे साहेबांमुळे ते छापून आलं.
वाव.
आणि मग दिघे साहेब रेग्युलरली आमचे ते संजय मोरे त्यांना सांगायला लागले, अरे हा पोरगा चांगला आहे, हुशार आहे, याला घेऊन येत जा. मग मी तिथे जायचो आणि मग त्यांना माहिती होतं की अरे हां, ती चक्की ती तुमचीच होती ना, तुझी आई आली होती. म्हटलं हां. दिघे साहेब नाटकं किती आनंदाने बघायचे गडकरीला.
एक्झॅक्टली. आणि आज त्या नाटकाने इतके प्रयोग कंप्लीट केले. आज ओपेरा हाऊसमध्ये नाटक चालू आहे.
2000पेक्षा जास्त प्रयोग करणं यदाकदाचित सारख्या नाटकाने हे केवळ आणि केवळ त्या दिघे साहेबांमुळे शक्य झाले. कमाल कमाल व्यक्तिमत्व होतं.
भाई कुठं
म्हणजे अपार्ट फ्रॉम his political हे समाजकारणातला, म्हणजे अनेकदा लोक ना असे ऑब्जेक्ट करायचे की त्यांच्या वाढदिवसाला काय व्हायचं, असं लाईव्ह दाखवलं जायचं की खूप लोक येऊन पाया पडतायत आणि मग अरे एवढी म्हातारी माणसं पण पाया पडतायत, त्यांना कसं काय असं वाटत नाही म्हाताऱ्या माणसांकडून पाया पडून गेलं, असंही काही ऑब्जेक्शन घ्यायचे.
पाय पडतात, खरंय. हां.
त्यावेळेला मी त्यांना सांगायचो की अरे आपण ज्यावेळेला देव बघतो एखाद्या की बाबा श्रीकृष्णात मी देव बघितला तर मी बाळ श्रीकृष्णाच्या पाया पडतो त्यावेळेला त्याचं वय बघतो का?
Very true.
मी त्याच्यात देव बघितलंय ना. तसंच ज्या 60 वर्षाच्या माणसाला तरी वाटलं की ह्या 35 वर्षाच्या माणसाने देवासारखं माझा येऊन माझा जीव वाचवलाय, माझं कुटुंब वाचवलंय, माझा संसार वाचवलाय, तो पाया का नाही पडणार?
की तुमच्या आयुष्यात तो गडकरी कट्टा, ते मित्र हे आयुष्यभरच आहेत तुमचे. मग ते संतोषभाई असो, मग अभिजितदा असो, पानसे सर असो किंवा सगळेच, तर आहे तरी काय गडकरी कट्टा तिकडे असणं, कारण होळी असो तुम्ही तिकडे पोचता, तुम्ही एकदा बोलवलं की लोक तिकडे येतात आणि नकळत पण दिवाळी जातात.
हो हो हो. दिवाळी आपण करतो.
होळीमध्ये तर एक एक करून एक एक करून कधी जमतात काय कळतच नाही आपल्याला, आणि ते येतात होळी घेतात जातात आपापले.
हो, कोणीही कोणाला फोन करत नाही.
एक्झॅक्टली.
आणि
काय आहे काय गडकरी कट्टा ऑल अबाउट आणि काय ही मैत्री आहे?
काय आहे, गडकरी कट्टा हे एका अर्थी घरच होतं ना आमचं, दुसरं घरच.
राईट.
कारण कॉलेज संपलं की घरी जाऊन दोन घास पोटात टाकले की आपण जसं नाक्यावर जायची एक पद्धत होती ना, तशी आम्ही गडकरी कट्ट्याला जायचो. सेलिब्रिटी होळी आपली मराठीतली साजरी होते.
बरोबर, हो.
तर खरं तर ती आम्ही अनेक वर्षांपूर्वी मी दिवाळी काय किंवा होळी काय ही आम्ही सुरू केली म्हणण्यापेक्षा अरे होळी येऊ द्या, काय करूया, मग आपण आपल्या घरीच साजरी करूया, घर कुठे हे, आणि आम्ही तिथे साजरं करायला लागलो.
वा. तुमच्या आयुष्यात अनेक सिनेमे तुम्ही केलेत.
हो.
जर तुम्हाला आज मी एक प्रश्न विचारला की तो कोणता सिनेमा तुमच्या आयुष्यातला आहे जो तुम्ही बनवला आहे, त्याला जेवढं मानावं तेवढं मिळालं नाही, जेव्हा त्याला मिळायला हवं होतं, तर तो सिनेमा कोणता असेल? म्हणजे फॉर that matter मला असं वाटतं Mann Ki Baat was a very beautiful film to make, पण कदाचित त्याला तो प्रतिसाद मिळाला नाही किंवा काय नाही मिळालं.
नाही.
तुमच्या मनात एक तरी खल असेल ना एका सिनेमावर की ह्याला लोकांनी वेगळ्या अर्थात घेतलं किंवा ह्याला मिळायला हवं होतं ते मिळालं नाही.
नाही, तसं म्हणशील तर आमचा बायोस्कोप जो आम्हा चौघांचा सिनेमा होता, रवी जाधव, गिरीश मोहिते, गजेंद्र अहिरे आणि मी, म्हणजे एवढी मोठी नावं, बरं काम करणार चांगले उत्तम.
राईट.
एकही मला त्यावेळेचा क्रिटिक्स आठवत नाही की ज्याने काहीतरी दूषणं काढली त्या फिल्ममध्ये.
एक्झॅक्टली. सगळ्यांनी भरभरून कौतुक केलं.
सगळ्यांनी, गुलजारजींसारख्या माणसांनी खूप कौतुक केलं होतं आणि तरी तो सिनेमा बघितला गेला नाही सामान्य लोकांकडून. रादर अनेकांना बायोस्कोप सिनेमा होता हे पण माहिती नाही. <laughs> म्हणजे हे मला एक सलतं. तर
पण काय का का काय काय what is your direction about?
त्यावेळेला दोन मोठे सिनेमे आले होते, एक होता बजरंगी भाईजान आणि दुसरा होता बाहुबली. तर बाहुबली हे कधी वाटलंच नव्हतं की तो असा काहीतरी इतका मोठा सिनेमा होईल.
हां, तो एवढा होईल. राईट.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट काहीच नव्हतं, बाहुबलीनेच तर सुरू केलं ना ते सगळं.
कारण तेव्हा साऊथचं फीवर विवर काही नव्हतं ना. एक्झॅक्टली.
आणि त्यामुळेच आम्ही ध्येय होतो की बाहुबली हा साऊथ इंडियन सिनेमा, तो चालून चालून किती चालेल. आणि त्यानंतर जे काय थिएटर काय म्हणजे पहिल्या शुक्रवार नंतरच सगळी थिएटर शोज त्या बाहुबलीकडे वळायला लागले. आणि बरं त्यातल्या त्यात बजरंगी भाईजानही बऱ्यापैकी चाललेला सिनेमा होता, त्यामुळे तो सिनेमा चालला नाही.
हो हो हो.
पण मला असं वाटतं की मी ना थोडासा आत्मपरीक्षण करणारा जास्त माणूस आहे.
हम्म.
मला असं वाटतं की मी जे जे काही सिनेमे केले त्या सिनेमात कुठेतरी मी कमी पडलो असेन म्हणून मी ते पोहोचलो.
हम्म.
मला हे एकांकिकांपासून वाटतं. म्हणजे तुला गंमत माहिती आहे की नाही की माझ्या आयुष्यात ना असं व्हायचं की मी जेव्हा ज्या काही मी 17-18 एकांकिका केल्या आहेत स्पर्धांमध्ये अंतिम फेरीला तर माझी एकांकिका असायचीच असायची.
हम्म. बरोबर.
म्हणजे प्रवीण तरडे आणि मी आम्ही एकांकिका काळातले स्पर्धक, तर फायनलला असायचीच.
एक्झॅक्टली. बरोबर.
आणि सगळ्या प्रेक्षकांना असं वाटायचं की हीच एकांकिका पहिली येणार आणि परीक्षक मात्र ती एकांकिका दुसरी द्यायचे. म्हणजे अनेकदा असं झालं की मला दिग्दर्शनाचं पहिलं पारितोषिक आहे, एकांकिका दुसरी.
पण एकांकिकेला दुसरं. स्ट्रगलर्स आला ही गोष्ट, यश जसं त्याला मिळालंय ते यश कोणीही अपेक्षित ठेवलं नव्हतं ज्या गोष्टीला, म्हणजे काहीच नाही.
1.5 लाख टक्के. एक जण UKवरून आले, मंगेश देसाईच्या ओळखीने आले आणि ते म्हणाले की सर आम्ही तुमचे खूप फॅन आहोत.
बरोबर.
तर ठीक आहे, आम्हाला माहिती होतं की बाहेरच्या देशात फॅन आहे.
फॅन.
तर ते म्हणाले सर तुम्ही असं का नाही करत, तुम्ही तिकडे UKला का नाही शूट करत? तर मी मनातून हसलो, म्हटलं अरे ह्यांना आपण लय भारी वाटतंय, आपण तेवढे भारी नाही हो, UKला कुठलं शूट करता, इथे UKला मी सिनेमा नाही केलाय शूट, स्ट्रगलर कुठलं करू? म्हटलं हां, तर आपण टाळतो ना की असं म्हटलं.
बरोबर.
नाही करा ना सर, काय लागेल ते आम्ही करू, मग एक काम करा, तुमचं राहणं खाणं येणं जाणं सगळं आम्ही करतो.
क्या बात.
मी म्हटलं एकतर हे थापा मारतायत ते असं ना, बडे बडे बोल बच्चन, म्हटलं ते असतील ते भेटतील आणि जातील.
हां
म्हटलं बरं बरं मग सांगा तुम्ही कसं काय करायचं ते.
हां.
आणि मी निघालो आणि मंग्याला म्हटलं काय माणसं आहेत यार, असं कशाला कोण कोणाचं करेल. बरं मी त्यांना विचारलं तुम्हाला काय शूट, तुम्ही शूटमध्ये ॲक्टर म्हणून असं काय होत नाही आमच्याकडे, प्रमोशन काय करायचं आहे का?
राईट. तो एक्झॅक्टली, तो काय अमिष काय आहे आपल्याला पहिलं एक्झॅक्टली.
तर काय नाही, तसलं काय नाही सर, आम्ही फॅन आहोत. म्हटलं असले कुठले फॅन आले. आणि दुसऱ्या दिवशी खरंच नाही त्यांचा फोन आला, त्यांनी मेल बिल पाठवला, तुमचे हे डिटेल द्या ते डिटेल द्या. श्रेयस आम्ही आलो ना रे लंडनला शूट करून, सगळा खर्च त्यांचा.
जेव्हा सैराट आला तेव्हा मला वाटतं तुम्हा लोकांचंच एक कुठलं तरी वाक्य होतं की, किंवा महेशजींचं, I don't remember, पण तुम्ही म्हटलेलं की एक सिनेमा चालला म्हणून इंडस्ट्री चालली ह्याचं गोडपणा मानू नका, कारण ती नाही चालली.
मी बोललो
तुम्हीच बोललेलात सैराट चालल्यामुळे काय प्रत्येक सिनेमा सैराट झाला नाही, तो होणार देखील नाही.
हो.
त्याला वेळ लागतो, त्याला गोष्टी व्हायला वेळ लागतो आणि त्याची कारणं कोणालाच माहिती नाही. मग अशा वेळी ॲज अन इंडस्ट्री आपण आता काय स्टेप्स घेतले पाहिजेत to come out of this, किंवा काहीतरी टू स्टँड ऑन this, काय केलं पाहिजे?
एक तर ना एक शुगर कोटेड अत्यंत वाक्य मराठी सिनेमा कात टाकतो, खरं तर खोटं वाक्य ते, बदला काही कात टाक, प्रत्येक गोष्ट कात टाकत असते, प्रत्येक गोष्टीत अपग्रेडेशन होत असतात.
बरोबर आहे.
सिनेमा चालण्यासाठी तुमचा जो पहिला लुक येतो, टीजर येतो किंवा तुमचा प्रोमो येतो, ट्रेलर येतो, याच्यातनं क्षमता आहे का तुमच्या कॉन्टेंटमध्ये लोकांना हे करण्याची, खेचून आणण्याची की या थिएटरमध्ये आणि बघा सिनेमा. काय आहे, लोकांना पूर्ण मनोरंजन देईल असा सिनेमा करण्याचं वावडं आहे. मग पूर्ण मनोरंजन जो सिनेमा देतो मग तो सैराट असेल, उत्तम गाणी, चांगला ॲक्शन, काहीतरी लव्ह स्टोरी, सगळं आहे ना त्याच्यात. कमर्शियल सिनेमाची सगळी गणितं त्याच्यात आहे.
गणितात होते.
चालला वेड, चालला बाई पण भारी देवा, चालला.
चालला.
लोक चालतात, कारण लोकांना एंटरटेनमेंट पाहिजे.
मवन चालला तो चालला.
आणि आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की 95% लोकांना नॅशनल अवॉर्डचा फोटो पाहिजे आणि फक्त 5% लोकांना. तर ते समीकरण थोडं म्हणजे उत्तम सकस सिनेमे बनलेच पाहिजेत, त्या मताचा आहेच मी. पण त्याबरोबर जर आपण मार्केट म्हणून विचार केला तर आपल्याला दोन्ही प्रकारची प्रॉडक्ट ठेवावी लागतील ना.
जर तुम्हाला संधी दिली की तुम्ही एक दिवस कलाकार हा शो करताय आणि तुम्हाला या ड्रायव्हिंगच्या बाजूच्या सीटवर तुम्हाला त्या कलाकाराला बसवायचं आहे, तो कलाकार कोण असेल आणि का?
हा प्रश्न असा आहे, मी ना मागे असं नेहमी माझ्या मित्रांना सांगायचो की एक मला सिनेमा असा करायचा की ज्याचं म्युझिक AR रहमाननी केलं असेल, ज्याची गाणी गुलजारजींनी लिहिलेली असतील, ती लताबाई गाते.
राईट. तुम्ही फार मोठे फॅन आहात ना गुलजार साहेबांच्या?
प्रचंड प्रचंड मोठा फॅन आहे मी म्हणजे.
तुमचं खूपदा तुमचं I think caller tune was Gulzar साहेबांचं आहे ना?
हो हो हो, आहे ना, आत्ताही आहे.
राईट.
आणि ह्या सीटवर मला जर कोणाला बसवायचं असेल तर मी AR Rahman साहेबांना बसवीन. मला ते जाणून घ्यायचं की ते काय जादू आहे त्यांच्या बोटांमध्ये, की जे काही काही गाण्यांचं म्युझिक ऐकताना असं वाटतं की खरं तर हे किती साधं आहे पण हे किती आवडतं. जसं अगर तुम साथ हो जे आत्ताचं गाणं आहे, ते म्युझिक म्हणून ऐकलं तर तो लूप लागलेला आहे तो एक सतत, पण त्याची जी चाल आहे, ती मेलडी जी आहे ती कुठेतरी अशी आपल्या आत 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 राहते. गुलजारजींशी मी गप्पा मारल्यात, अर्थात त्यांच्याशी गप्पा मारायला.
सर, काय भेट होती गुलजार साहेबांची तुमची?
हा हा.
How was a feeling all together? म्हणजे आता आपला विषय निघाल्यामुळे तुम्ही मस्मरच असाल ना?
किशोर कदम, हां, किशोर कदम हा त्यांचा मानसपुत्र होता.
अर्थात.
बायोस्कोप सिनेमाच्या वेळी आम्ही त्यांना एक रिक्वेस्ट करायला गेलो होतो की तुम्ही या सिनेमाचे जे चार वेगवेगळे आमचे अँथॉलॉजी आहे ना, तर हे जोडण्याचं काम तुम्ही करा, तर मध्ये येऊन तुम्ही काहीतरी म्हणा.
बरोबर. राईट.
मग मी एक सेट तयार करून गेलो, त्यांना दाखवलं Demo की असा आहे, आणि मग तो सेट मुद्दा मी पांढराच केला होता.
Wow.
पांढरा सेट, पांढरी अक्षरं, गुलजारजी कायम पांढऱ्या वेशात असतात वगैरे वगैरे.
Wow. Right.
आणि जेव्हा पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो, गुलजार जी म्हणजे त्यांना बघणंच माझ्यासाठी असं होतं की अरे आजी मी ब्रह्म पाहिला असं होतंच.
हा.
आणि मी त्यांना खूप कन्व्हिन्स करे की सर प्लीज प्लीज तुम्ही ते नहीं विजू, तुमने इतनी अच्छी, चारों ने इतनी अच्छी फिल्में बनाई है और इतना अच्छा एक्सपेरिमेंट है, वो बीच में मैं अगर दिख जाऊंगा तो लोग बोलेंगे अरे हाँ ये तो गुलजार है ना, वो बीड़ी जलाने वाला वो, तो लोगों का जो वो नज़रिया है देखने का वो बदल जाएगा और हट जाएगा, तो तुम्हारी जो फिल्मों का इम्पैक्ट है वो निकल जाएगा. तरी पण मी कन्व्हिन्स करतोय, नाही सर ऐसे प्लीज आप. त्यांनी अत्यंत शांतपणे माझ्याकडे बघितलं, एक मोठा पॉज घेतला. बेटा विजू, अगर तुम्हें पता हो तो मैंने भी 2-4 फिल्में बनाई हैं, तो बतौर डायरेक्टर भी मुझे थोड़ी बहुत अक्ल है.
इथून नमस्कार, सॉरी सॉरी, मिस्टेक हो गया.
मी असे नमस्कार, माफ करा मला, मी चुकलोय. सकाळी आपल्या गरीब भूपाळी आणि भक्तिगीतं आमच्या कॅसेट असल्याच्या काळापासून ते रामा रघुनंदना आणि उठी श्रीरामा घनश्याम सुंदरा ती कॅसेट लागायची.
Right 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 right. बरोबर, अगदी.
त्यानंतर माझ्याकडे काय लागतं तर बॉम्बेची थीम आहे ना ती सकाळी, कारण ती सकाळी ऐकायला नुसती थीम आहे ना बॉम्बेची थीम, ता दा दा दा, तीच फक्त मी ऐकत असतो आणि मला ते इतकं भारी वाटतं ती थीम ऐकायला सकाळी.
आंखों में उम्मीदों के सपना. ना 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 ना.
काहीच्या काही आहे तिथे, अद्वितीय
Super, thank you so much sir for coming on this show.
मजा आली पण मला श्रेयस. हो, आणि
मला पण खूप मजा आली की आपले विषय कुठे कुठच्या कुठे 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 गेले.
पण न ठरवता मारलेल्या गप्पांचीच ती मजा असते.
Exactly,
काही माहिती नव्हतं काय विचारणार आहेस, काय मी सांगणार आहे.
and that's the best part.
हो हो,
आणि आपण भेटत राहू, आपण बोलत राहू आणि आता आम्ही सगळे वाट बघतो तुमच्या नव्या गोष्टीची जी तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला आणणार आहे आणि तुम्ही लवकरात लवकर आणा एवढीच अपेक्षा.
yes,
After all this for sure.
for sure.
आणि ते काम तसंच सुरू राहू दे. Thank you.
Thank you very much. Thank you, thank you, thank you.